मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की नुकताच एक वाद उफाळून आला आहे. चल हल्ला बोल या चित्रपटावर नामदेव ढसाळ यांच्या पत्नी मल्लिका ढसाळ यांनी आक्षेप घेतला आहे. त्यांनी म्हटलंय की चित्रपटात नामदेव ढसाळ यांच्या साहित्याचा वापर त्यांच्या परवानगीशिवाय करण्यात आला आहे.
ज्या लोकांनी हे फिल्म केलेली आहे हल्लाबोल, त्या माणसांनी कुठल्याही तऱ्हेनं माझी परवानगी घेतलेली नाही.
त्यामुळे त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. नामदेव ढसाळ हे मराठीतील एक महत्त्वाचे कवी, लेखक आणि समाज क्रांतिकारक होते. त्यांनी दलित आणि शोषित वर्गाच्या आवाजाला शब्द देणारे निर्भीड साहित्य लिहिले. त्यांच्या कविता आणि लेखनशैली ही बंडखोर, थेट आणि परिणामकारक होती. आता प्रश्न येतो तो म्हणजे मल्लिका ढसाळ patent च्या कोणत्या कायद्याअंतर्गत कारवाई करतील? मित्र हो, हा कायदा म्हणजेच कॉपीराइट कायदा. चला तर मग बघूया कॉपीराइट कायदा म्हणजे काय. जेव्हा तुम्ही काहीतरी नवं तयार करता, एखादी गोष्ट, गाणं, चित्र, व्हिडिओ, कथा, कविता, पुस्तक हे सारं स्वतःहून कॉपीराइटच्या संरक्षणाखाली येतं. म्हणजेच तुमच्या परवानगीशिवाय कोणालाही ते वापरता येणार नाही. ढोबळमानाने असे म्हणता येईल की कॉपीराइट कायदा हा कलाकारांच्या कलेला संरक्षण देतो. थोडक्यात काय तर कॉपीराइट म्हणजे एखाद्या व्यक्तीने तयार केलेल्या साहित्यिक, कलात्मक, संगीत यावर त्या व्यक्तीस मिळणारे कायदेशीर हक्क. आता आपण कॉपीराइटची कालमर्यादा म्हणजेच ते किती वर्षे लागू असते ते बघूया. भारतामध्ये रचनाकाराच्या मृत्यूनंतर साठ वर्षांपर्यंत त्याच्या रचनेवर कॉपीराइट लागू असते. त्यानंतर ती रचना सार्वजनिक क्षेत्रात येते आणि कोणालाही ती वापरण्याची मुभा मिळते. म्हणजेच जर एखाद्या लेखकाने आज कथा लिहिली व त्याचा मृत्यू जर दोन हजार तीस मध्ये झाला तर त्या कथेवर त्याचे कॉपीराइट राहतील दोन हजार नव्वद पर्यंत. तो नसताना त्याचे नमूद केलेल्या व्यक्तीकडे हे अधिकार राहतात. आणि समजा एखाद्याने कॉपीराइटचे उल्लंघन केले तर सध्याच्या वादामध्ये काय घडू शकते? परवानगीशिवाय एखाद्या कॉपीराइट असलेल्या कृतीचा वापर केल्यास ते कॉपीराइटचे उल्लंघन मानले जाते. यामुळे कायदेशीर कारवाई होऊ शकते, ज्यात नुकसान भरपाई किंवा दंडाचा समावेश असू शकतो. दोन हजार आठ मध्ये राकेश रोशन यांचा क्रेझी फोर चित्रपट आला होता. संगीतकार राम संपत यांना असं वाटलं की चित्रपटातील एका गीतामध्ये त्यांनी याआधी सोनी एरिक्सन कंपनीच्या जाहिरातीसाठी बनवलेली जिंगलचे संगीत वापरले आहे.
राम संपत यांनी राकेश रोशन यांना निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी दाद दिली नाही. मग राम संपत यांनी कॉपीराइट कायद्याखाली राकेश रोशन यांच्यावरती कायदेशीर कारवाई केली. कोर्टाने दोघांच्या बाजू ऐकून घेतल्यानंतर आणि ती जिंगल ऐकल्यानंतर असा निर्णय दिला की राकेश रोशन यांनी राम संपत यांची धून म्हणजेच संगीत वापरले आहे व नुकसान भरपाई म्हणून राकेश रोशन यांनी राम संपत यांना तब्बल दोन कोटी रुपये दिले. मित्रांनो, बघितला कॉपीराइट कायद्याचा फटका? तर मित्रांनो, एकंदर कॉपीराइट कायद्याचे फायदे म्हणजे तुमच्या मेहनतीचे रक्षण होते, तुमचं नाव कायमस्वरूपी त्या कलाकृतीसोबत जोडले जातं, तुमच्या गोष्टी, गाणं किंवा चित्राचा कोणी गैरवापर करू शकत नाही, भविष्यात तुम्ही त्यातून पैसे कमवू शकता. मित्रांनो, प्रत्येकामध्ये क्रिएटिव्हिटी असते, नवीन काहीतरी तयार करण्याची ताकद असते. जग बदलणाऱ्या कल्पना फक्त मोठ्या लोकांकडे नसतात, तर आपल्याकडेही असतात. मित्रांनो, म्हणून लिहा, चित्र काढा, गाणी तयार करा आणि तुमचं नाव अजरामर करा, कारण तुमची कल्पना तुमचा हक्क. मित्रांनो, patent विषयी, क्रिएटिव्हिटी विषयी अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा आणि ही माहिती जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवा.